यावर्षी होळीवर चंद्रग्रहणाचे सावट आहे. शंभर वर्षानंतर होळीला चंद्रग्रहण असणार आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे आणि त्याच दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. पंचवीस मार्चला सोमवारी म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी चंद्रग्रहणाची सुरुवात होणार असून दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत ग्रहण असणार आहे. हे चंद्रग्रहण दोन हजार चोवीस या वर्षातील पहिले चंद्रग्रहण असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे याचा वेधकाळ किंवा सुतक काळ पाळावा की नाही ते आता आपण जाणून घेऊया. चंद्रग्रहणाचा संपूर्ण अवधी हा चार तास छत्तीस मिनिटांचा असणार आहे. हे ग्रहण दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी अगदी मध्यावर असेल. हे ग्रहण कन्या रास आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात लागणार असून भारतात दिसणार नाही. म्हणूनच या ग्रहणाचे कोणतेही वेधादी नियम पाळण्याची आवश्यकता नाही. हे ग्रहण अमेरिका, स्पेन, इटली, जपान, रूस, पुर्तगाल आणि आयर्लंडमध्ये द दिसणार आहे. ग्रहण भारतात दिसणार नसेल तरीही ग्रहणादरम्यान कोणतेही शुभ आणि मंगल कार्य करू नये. कोणत्याही मंगल कार्याचा प्रारंभ करू नये. तसेच ग्रहण काळात कोणत्याही धार्मिक अनुष्ठान करू नये. ग्रहणादरम्यान आपण भगवंतांच्या नावाचा जप करू शकता. खाण्यापिण्याच्या सर्व पदार्थांमध्ये तुळशीची पाने टाकून ठेवावी. ग्रहण सुटल्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान करून दानधर्म जरूर करावा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा प्रत्येक व्यक्ती आणि वस्तूवर प्रभाव हा पडतोच. मग ते ग्रहण जगात कुठेही का असेना त्याचा खूप प्रभावी परिणाम संपूर्ण जगतावर दिसून येतो. परंतु जेथे ग्रहण असते तेथे त्याचा प्रभाव पुढील दीड महिन्यांपर्यंत दिसून येतो. आपल्याकडे ग्रहण दिसणार नाही म्हणून त्याचा जास्त प्रभाव आपल्यावर पडणार नाही, म्हणून आपण धुळवडीचे रंग खेळू शकतो. या ग्रहणाचा सर्वच राशींवर कमी अधिक प्रमाणावर प्रभाव दिसून येणार आहे. या ग्रहणाचा प्रभाव पुढील महिनाभर राशींवर दिसून येणार आहे. मेष, कर्क, वृश्चिक आणि धनु या राशींना या ग्रहणाचा शुभ परिणाम बघायला मिळणार असून या राशींना भरपूर धनलाभ होणार आहे. तसेच वृषभ, सिंह, मकर आणि मीन या राशींना या ग्रहणाचा मिश्र प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर मिथुन, कन्या, तूळ आणि कुंभ या राशींसाठी हे ग्रहण अशुभ असणार आहे.
ग्रहण काळात वेगवेगळ्या राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या राशीप्रमाणे उपाय करावे, म्हणजे याचा शुभ प्रभाव मिळेल व अशुभ प्रभाव असेल तर त्याचा परिणाम कमी जाणवेल. चला तर जाणून घेऊयात की ग्रहण काळात कोणत्या राशीच्या व्यक्तींना कोणता उपाय करावे ते. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी ग्रहण काळात हनुमा हनुमानाष्टकाचे पठण करावे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी गणेश रक्षा स्तोत्राचे पठण करावे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी ग्रहण काळात शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींनी या काळात आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी दुर्गा सप्तशती किंवा दुर्गा चालिसाचे पठण करावे. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींनी एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी दानधर्म करावा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी श्री सुक्ताचे अकरा वेळा पठण करावे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी हनुमान बाणाचे पठण करावे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. तर मीन राशीच्या व्यक्तींनी सुंदरकांडचे पठण करावे. ग्रहण काळात मंत्रजाप करणे, नामस्मरण आणि ध्यान करणे खूप शुभ व लाभदायक असते. आपण ओम नमः शिवाय किंवा चंद्रदेवांच्या मंत्राचाही जप करू शकता. जर आपल्याला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल किंवा दीक्षा घ्यायची असेल तर आपण ग्रहण काळात हे करू शकता. यासाठी ग्रहण काळ अगदी शुभ काळ आहे. ग्रहण संपले की त्यानंतर एखाद्या गरीब व गरजू व्यक्तीला पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. या दिवशी तांदूळ, साखर, दूध आणि चांदीच्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ असते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.